पैलवान, म्हणजे मुळामध्ये ही स्पर्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे पहिलंच वर्ष आहे का यापूर्वी अशा एवढ्या मोठ्या प्रमाणात झाल्या होत्या?
माझी ही चौथी स्पर्धा आहे.
हम्म.
अडीच वर्षापूर्वी मी पहिली स्पर्धा घेतलेली होती आणि तिथे थारची स्पर्धा घेतलेली होती, थार बक्षीस होतं. आणि परत नंतर मग ते तुम्ही दाखवलं सगळं ठेवले, दोन मालकांचं जरा थोडा वाद झाला की थार कोणी न्यायची.
हम्म.
त्यानंतर मी दोघांना एक एक थार दिलेली होती.
हम्म.
त्यानंतर एक ट्रॅक्टरची स्पर्धा झाली, त्यानंतर एक परत थारची झाली आणि त्यानंतर आता ही fortuner ची स्पर्धा होती. म्हणजे आता अडीच वर्षात माझी ही चौथी स्पर्धा आहे.
पण हे असं तुम्हाला थार, fortuner काय त्याच्या मागचे काय हेतू काय अशी?
नाही, मी एवढाच त्याच्या पाठीमागे विचार केला आहे, जेवढ्या जेवढी बक्षिसं मोठी असतील तेवढ्या बैलांना किमती मोठ्या मिळणार आहेत आणि जेवढ्या बैलांना किमती मोठ्या मिळतील तेवढ्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे.
हम्म.
हे मी अडीच वर्षापूर्वी एक मी थोडक्यात रोपटं लावलं होतं. आता आज आज अडीच वर्षामध्ये त्याचं वटवृक्ष झालेलं आहे. मला ते माझी एवढ्या लवकर होईल अशी अपेक्षा नव्हती.
हम्म. हम्म.
एक पाच सात वर्षानंतर ह्याला चांगलं स्वरूप येईल असं वाटलं होतं.
हम्म.
पण आज आपल्या स्पर्धेमुळं shrinath kesari बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून जवळजवळ शेतकरी वर्गामध्ये शंभर कोटींची उलाढाल झालेली आहे बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये. अगदी पुराव्यानिशी मी सगळ्या गोष्टी शंभर कोटींची उलाढाल झालेली आहे.
ओ, शंभर कोटी कशी?
जो पन्नास हजाराचा आदत बैल आहे, लहान बैल, त्याची किंमत आपली स्पर्धा जाहीर झाल्यानंतर पाच लाखाच्या घरात गेली. आणि आपल्या ज्यांनी आता प्राथमिक फेरी ज्यांनी ज्यांनी पार केलेली आहे त्याची किंमत पाच लाखाहून आता पंधरा वीस लाखापर्यंत गेलेली आहे.
अरे बापरे.
मग त्याची माझी जी म्हणजे ती ह्याचं तीन फेऱ्याचं जे मैदान होतं तर त्यात नियम असा होता माझा की एक मोठा सिनियर बैल आणि एक ज्युनियर म्हणजे आदत बैल ह्या दोघांची जोडी लावायची. म्हणजे दोन्ही सिनियर चालणार नाहीत, एक लहान आणि एक मोठा.
हम्म हम्म.
त्यामुळे मोठी जी बैल मालकं आहेत त्यांना लहान बघावाच लागला.
हम्म हम्म हम्म.
संपूर्ण महाराष्ट्र सगळा पिंजून काढला त्या बैल मालकांनी आपली स्पर्धा जाहीर झाल्यानंतर.
हम्म हम्म हम्म.
आणि जसा मिळेल तसा मग पुढच्या शेतकऱ्याने त्याची किंमत तीन लाख सांगितली, सात लाख जरी सांगितली तरी ह्यांनी खरेदी केला तो.
हम्म हम्म.
अशी उलाढाल मग ती रोज पेपरमध्ये येत होत्या बातम्या, सोशल मीडियात येत होतं की बाबा मला वाटतं राजा एक बैल आहे त्याची ब्याऐंशी लाखाला विक्री झाली, पासष्ट लाख, अकरा लाख, अशी शंभर कोटींची उलाढाल आपली shrinath kesari झाल्यापासून झाली.
हम्म.
आणि आता ही उलाढाल आणखीन वाढेल, म्हणजे डायरेक्ट थेट शेतकऱ्यांचा फायदा होतो. म्हणजे दिसताना बक्षिसं दिसतात पुढं fortuner थार, पण ही पडद्यामागची खरी बाजू ही आहे.
हम्म. आता ह्या ह्या स्पर्धा झाल्या त्यात तुमच्या दोघांच्या बैलांनी तुम्ही.